हॅलो गाईज, तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता वाजलेत बारा आणि आज माझा बर्थडे आहे. तर मी झोपलेलो, मला यावेळी उठवला केक कापायसाठी. तर क्रिशी पण आहे इकडे बघा उभी. आता आपण केक कापू. चला, बारा वाजले. तर गाईज, आता माझा केक कापायला चाललो. तर हॅपी बर्थडे बोला सगळी.
Happy birthday to you.
Birthday
एकच हाताच्या काप ना.
happy birthday to you.
Happy birthday मामा, हॅपी बर्थडे टू you.
अगं घे ग, लाजू नको. घे. आई ये तू पण इकडे. काय काय मम्मी मला केक.
बाबू.
गुड मॉर्निंग आहे, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर काल तर ब्लॉग स्टार्ट केलाय, पण आज पण केलं डबल. तर कारण आता चालले साईबाबाच्या मंदिरात. आज गुरुवार पण आहे आणि माझा बर्थडे पण आहे. तर चला आता आपण जाऊया. निघलो अर्ध्या रस्त्यावर आहे. तर गाईज, आता आम्ही साईबाबाच्या मंदिरात आलो, टेंभेर आहोत. तर माझी खूप वर्षापासून एक इच्छा होती की माझ्या बर्थडेला मी गरिबांना खाऊ वाटेल व केक असं वाटेल. तर आता आलोय वाटायला आणि आमच्याबरोबर आज छोटा मित्र पण आहे. त्याच्याबरोबर चला आता आपण वाटू. इधर आहे बच्चूला.
पहिला ये, पहिला ये बा.
आम्ही पाया पडूया अगोदर. चला.
चल तू आतमध्ये.
आई, चला आता साईबाबा पाया पडूया.
इकडे बघ ना. थांब. इथं तुला फोटो करते, फोटो करते. दे शिल्लक दे.
केक मला भेटला नाही.
केक टाकलेला भेट.
तर मी माझ्या बर्थडेचं गिफ्ट घ्यायला आलतो मानकोलीवर आणि इथं एवढा पाऊस त्या दिवशी विचार का चक्रवादळ आले, तुम्हाला दाखवते का आता. बघा इकडे एवढा पाऊस पडतो काही. आणि या शॉप मध्ये आलतो गिफ्ट घ्यायला, मला गिफ्ट. बघा केवढा पाऊस पडते. तिकडे पत्रा पण उराली त्या घराची वरती. आम्ही इथं आलेलो मला गिफ्ट घ्यायला ज्वेलर्स मध्ये, काहीतरी सोन्याचं असेल तर बघतो आता. तर बघू बघा इथं गंठन बंठन कोणाला पाहिजे असतील तर या घ्यायला, पैजण वगैरे आहेत. हो झाले कार्तिक. बघा डिझाईन बघा चैनींच्या वाली हार वगैरे काय आणि गंठणी बघा. आता घरी आलो आम्ही अर्धी की नाहून आणि आमच्या गावात डायरेक्ट झाडे बिडे सगळे पडले, पाऊस आलेला चक्रीवादळ सारखा. तर आता बघू, हे बघा झाडे बिडे सगळे पडले, पाणी पाणी भरले मार्ग पडले. बघा घाट किती लागले. हा बघा पडला, हे बघा झाड बघा बघा पडले. हे बघा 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 केवढी पडले झाड. गाई बघा झाड लोटले एवढा मोठा डायरेक्ट मेन रस्त्यावर. आणि बघा डंपर पण आले त्या झाडाला घ्यायला, डायरेक्ट अख्खा अंडी भांडी साप फुटले ना. आम्ही कंचे कंचे रस्त्यांचे आले. हे बघा झाड फुटले. ए ट्रॅफिक पण झाली बघा इकडे. हा राईट तिकडे बघा पत्रा बघा उडलेत साप. आता बघू चला आपण इकडे जाऊ. आणि इकडे पण झाड लोटले वाटते आमच्या घराजवळच जायला. बघा आमची पत्रा पण लोकांची पत्रा पण उडली, डायरेक्ट अंडी भांडी तांडी फुटली. आणि इथं बघा पत्रा बर्थडे राहील. तर काही आमच्या दादांची पण पत्रा उरले, आम्ही केक घेऊन आलो. आता आता इथं आलो बघायला काय वेगळे काय आहे.
जाम बेकार आलं डायरेक्टली.
अंडी भांडी पण फुटली.
गाईज गाईज सगळे येले, सगळे गावांचे पत्रा उरले. इकडे बघा, नुकसान बघा, नुकसान किती.
आम्ही गेलो बघायला मी ना मम्मी आणि आमचे
आपल्या घराचा काहीच नाही झाला, तो एक ठीक आहे, पण बाकीच्या लोकांचं जाम नुकसान झाले गाईज. यो यो बघा, आमच्या मावशी मामाचा घर. हे बघा, अख्खी गावात पत्राच पत्रा. आपला घर बा मग त्या दिवशीच करले. हे बघा गाईज.
गाईत आता केक कापायला घेतले, पण केक कापायचं असं वाटत पण नाही, कारण की आमचं गाव अख्खं या झाले, सगळी लोकांची पत्रा बित्रा आमची पण आमच्या मामासांची पण वाहून गेले व आमच्या घरावर पण पडलेत. नशीब आमची वाहू म्हणजे उरून नाही गेली. तर आता घेतले केक कापायला. माझे मित्र येणार होते, त्यांना मी फोन करून सांगितलं की आता उद्याच्या उद्याच कापू. तर हे आले दक्षुचा आणि मानसचा. तर आता आपण कापायला घेऊया.
आता असंच घरात सेलिब्रेशन करतो आम्ही, कारण की जाम नुकसान झाले म्हणून.
कापासा पण नाही वाटते, पण आता कापायला तर लागेलच केक. चला आपण कापूया.
वाचू.
आवश्यकला
अ,
मोठी लाव बाबा, बाबा कवडी मोठी लावली.
घर नाही गे. कॅडबरी का बनली?
उद्या.
काजूची आहे?
नाही तर गप्पस.
उरली.
ही वारंवार राहिले, ती जमा करून जीव चालली.
आऊशी
ए पोर फोटो नको.
फोन का
कॅडबरी का?
ए जे रे दोघं बरोबर.
तुझ तुझेला
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kartik, happy birthday to you.
ये ग मम्मी.
दादाला पोरतास ना. मी ये साईडला बिंगत होतो, ये साईडला बिंगत होतो.
बरं.
डायरेक्ट अरे अरे अरे, थांबा थांबा, ये साईडला
जय अजय फोटो काढ तुझा मेन फोटो ना.
ये.
थांबा गाईज, बर्थडे गिफ्ट बघा.
हा बाय सोन्याची चेन.
ई.
तुम्ही चौघा जण त्याची बाजूला बसायला.
अरे जाणार पोरांनो.
पोरांना मी चालले आहो.
काय बघ मयुरेश इथं त्यांचे फोटो काढा.
जे घाल नको.
ए
ए बस रे चौघा दोघा पण चौघा पण.
ये रे, ये साईडला ये.
इकडं हो तू, यांना दोघांना इकडे जेवा दे. ये रे मयुरेश इथं ये. अरे चड्डी नाही दिसणार रे.
ये रे ये. माकू नका मला, नाही तर चापटे चापट करीन.
अरे गाल्या.
ये इथं.
जा जा तुम्ही दोघं जण बरं.
म्हणे ये इथं.
जा रे.
म्हणे ये दोघं जण.
चापट दे. ये आई.
म्हणे
गाणं कमी कर पोऱ्या. ये रे म्हण्या.
बॅटरी आणली शेट्टी.
अरे मासून दे ये
ना ठेव
केक तर खा मग.
फोटो नाही टाकायचं ते.
ना. मार तुला.
ये आई बोललो, आजी नाही बोललो मी, ये आई.
ए केक जे.
तुम्ही ओढू करलाच नाही.
ये.
Happy birthday.
Happy birthday माकू.
Thank you.
नको माकू.
आता आजी नको. लोंढिया वाली लोंढिया वाली.
माकू आता बघा आमचा एरा पोऱ्या.
तर गाईज आता वाजल्याने एक ना आम्ही गॅलरीन बसलो, कारण आपली लाईट गेली कधीपासून, सहा वाजल्यापासून लाईट गेली तेव्हापासून म्हणजे गाव अख्खे गावान कालोखच कालोख झाले, कारण की सगळे केबल पण तुटल्यात, खांबले पडल्यात. परत अर्धे गावाचे नाही सांगू शकत, बहुतेक गावांचे घरांची पत्रा डायरेक्टली उरल्यान ना, अर्ध्यांची घरा पण पडल्यात, म्हणजे बारीक बारीक घरां त्यांची भिंती भिंती कोसळल्यान आणि पत्रा पण पडल्यान.
तरी काही
तर जाम म्हणजे जाम गावाचा असा हाल आम्हाला बघवत नाही, कारण जाम बेकार असं पहिल्यांदा असं आले, कसा कालाने घात घातला काही सांगू शकत नाही.
तरी
पण तरी आम्ही आता बारा इथं बसल्या, सगळी लोक जागीच आहे, कोण झोपला नाही अजून, कारण की कशी झोपेल.
दाखवतो. तरी काही आम्ही जेवायला बसल्या. आमची ही आदत आहे, आम्हाला काही बी असून दे, आम्हाला जेवायला लागतेच लागतेच, म्हणजे आम्ही भुकलेली माणसं.
आम्ही बड्डे पण जास्त म्हणजे सेलिब्रेशन नाही केलं जोरान, कारण की पाऊस पण तसाच होता, कोणी येऊ शकत नव्हता ना.
पावसामुळं.
आम्ही पण कोणाला बोलवलं नाही, कारण की सगळ्यांची घर घरची परिस्थिती आज जाम बेकार होती. म्हणजे डायरेक्टली पत्रा चुकले तर सगळ्यांच्या घरात पाणीच पाणी ना, घाण पण जाम झाले ना. गावान तर आमचे जामच म्हणजे जामच पूर्ण गावान आमचेच गावान असं झाले का माहीत नाही, तुमच्या इकडे पण झाले का सांगा नक्की. पण आमच्या गावात जाम बेकार हाल झाले. तुम्हाला सकाळी सगळे व्हिडिओ मी क्लिअर दाखवीन आता, कारण की आम्ही इथं लेट पोचलो. त्याच्या अगोदर इथं गावात जाम बेकार हाल झाले, ते सगळीकडे झाडा पण पडल्यात, खांबलं पडल्यात, लोकांचे घराचे पत्रा उरल्यान.
असा म्हणजे आता आम्ही बा एक वाजले आणि आम्ही इथे जेवायला घेतले, कारण की काल गुरुवार होता तर कोण जेवला नाही, उपवास होता ना, असं झालेलं तर कोणचा मूड पण नव्हता ना. आधी पा वापस पाऊस आला, कसा असेल पाऊस.
हे आकाशातच वाजले ना.
एक वाजले आणि आम्ही बघत जेवायला घेतले.
गाईला आता पाणी डबल पडायला लागला. पाण्याला काही ते सांगायला लागल.
अजून पाण्याचा महिना पण चालू नाही झाला तर त्यांनी एवढा म्हणजे आवरा बेकार झटका दिला तर अजून तीन महिने कसं काढायचं सांगू शकत नाही.
तमाशा करते. सरकार को कुछ तो करना चाहिए.
सरकार देऊन देऊन कवरा देणार, पंधरा हजार वीस हजार देईल पण. गुड मॉर्निंग गाईज. तर आता सकाळ झाली आणि मी तुम्हाला सगळे व्हिडिओ दाखवतो कोणची कोणची पत्रा उरल्यात ते बघा तुम्ही. सगळी लोक उठून आज सगळ्या साफसफाई करतात. हे बघा गाईज, यांचे पण सगळं उरले. हे बघा इथं पण गाईज, हे बघा, हे आमच्या दादांची पत्रा. तिकडं बघा खालती पूर्ण गाव बिखरा इकडा तिकडा बिखरा झाले. इथे तर बघा डायरेक्ट. तर गाईज तुम्ही बघितलं असेल, मी दाखवलं तुम्हाला सकाळी लवकर उठून इथेशी टेरेस व्हिडिओ काढायसाठी आलेलो आणि सगळी लोक लवकरच उठून सगळी पत्रा परत लावत घेतले, कारण की रात्री एवढा पाणी पडला वापस ज्याची ज्याची पत्रा फुटल्या त्याच्या घरात पाणी सगळं. तर सरकारने लवकर लवकर लक्ष द्यावं आणि ते ॲक्शन घ्यावी आणि त्या माणसांना भरपाई करून द्यावी, कारण पावसाचे दिवस राहिलेत कमी आता आणि पाऊस कवा पण पडते. रात्री लाईट गेली तर आम्ही दोन तीन वाजेपर्यंत जागीच होतो. इकडे बघा.
अशी अवस्था झाली. काहीच लोक बघा सगळी उठल्यान, कारण रस्त्यान बघा पत्रा. इकडं बघा आमच्या घराच्या बाजूला आणि यांच्या तर टेरेस पत्रा डायरेक्ट लोक कोणचे कोणचे पत्रा इथं आलं. जाम लोकांचं नुकसान झालं जाम. बघा ना कसं काम डायरेक्ट.